Vasai Phata येथील माणीचापाडा रिचर्ड कंपाऊंडकडे जाणाऱ्या रस्त्यावर एक मोठा खड्डा पडल्यामुळे गंभीर अपघात घडला. या खड्ड्यातून जाणाऱ्या ऑटोरिक्षा आणि टेम्पो पलटी झाल्यानं परिसरातील नागरिकांमध्ये संताप आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. ही बाब भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सचिव श्री अश्विन सावरकर यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी तातडीने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधून कार्यवाही करण्याची मागणी केली. त्यांच्या ठाम पाठपुराव्यामुळे तत्काळ खड्डा भरून घेण्यात आला असून नागरिकांना मोठ्या अपघाताच्या संकटातून दिलासा मिळाला आहे. श्री अश्विन सावरकर यांनी यावेळी स्पष्ट केले की नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न आला की कोणतीही ढिलाई सहन केली जाणार नाही. नागरिकांनीही या तातडीच्या हस्तक्षेपाबद्दल श्री सावरकर यांचे आभार मानले असून वेळेवर कार्यवाही झाल्यामुळे पुढील जीवितहानी टळली आहे. यावेळी अश्विन सावरकर यांचे सहकारी सतीश सावरकर, रणजित राजपूत, जयप्रकाश शर्मा, संजित यादव आदी उपस्थित होते.